संध्याकाळी आज माझ्या एक माझ्याच वयाच्या मित्रांनी एक व्हॉट्सअप मेसेज पाठवला. मला एवढं आवडलं की मला वाटतं तुम्हाला शेअर केलं पाहिजे. मराठीत आहे, चूक होऊ शकते, पण मी वाचून दाखवणार. त्याच्यामध्ये दहा पॉईंट आहे. जमिनीच्या वादात पडू नका. फक्त शेजाऱ्याला धडा धडा शिकवण्यासाठी आपले आयुष्य न्यायालयाच्या पायऱ्यावर घालू नका. खटला संपण्यापूर्वी तुम्ही कदाचित जगातले जगातून गेलेले असाल आणि जरी तुम्ही लढा जिंकला तरी तिथे तुम्ही नाही तर वकीलच स्थायिक असणार. सेकंड नंबर पॉईंट होती, जुनी वाहनं ओझे बनू शकतात. पाच लाखाचा फायदा होत आहे असे समजून जुनी वाहने घरी आणू नका. जर गाडी रस्त्यापेक्षा गॅरेजमध्ये जास्त वेळ घालवत असेल तर हृदयविकाराचा झटका गाडीला नाही तुम्हाला येऊ शकतो. आपली मालमत्ता हस्तांतरित करण्याची घाई करू नका. आज जरी मुले देवासारखी वाटत असली तरी एखादा तुम्ही तुमच्या मालमत्तेचा प्रत्येक पैसा त्यांच्या नावावर केलात की त्याच्या घरात तुम्ही एक नको असलेली वस्तू बनवू शकतात. मुले वाईट नसतात, पण जग क्रूर आहे. शेवटच्या श्वासापर्यंत काहीतरी स्वतःच्या नावावर ठेवा. तुमची शेवटची बचत सुरक्षित ठेवा. तीस वर्ष कमावलेले पेन्शन पैसे मुलांच्या व्यवसायासाठी देऊ नका. शेवटी औषधे खरेदी करण्यासाठी तुम्हाला त्यांच्या मुलांसमोर हात पसरावे लागू शकतात. पाचवा पॉईंट म्हणतो, घराला चिकटून राहू नका. फक्त आपली मुले आहेत म्हणून त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करू नका. जास्त जवळीक तुमचे प्रेम त्यांच्यासाठी त्रासदायक बनू शकतात. स्वतःसाठी एक छोटी जागा शोधा आणि स्वतंत्रपणे जगा. सहावा पॉईंट म्हणतो, तीर्थयात्रेसाठी मुलांची वाट पाहू नका. त्यांनी सुट्टी मिळाल्यावर ते मला घेऊन जातील असे म्हणून वाट पाहत बसू नका. जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा कधी कदाचित तुम्ही चालण्याच्या सक्षम असणार. जोपर्यंत तुमच्या शक्ती आहे तोपर्यंत तुम्हाला आवडणाऱ्या ठिकाणी जा, अगदी एकटे का असाना पण निघा. सातवा पॉईंट म्हणतो, आज जे खावेसे वाटतात तुम्हाला ते खा. तुमच्या जोडीदाराला, पती किंवा पत्नीला आजच त्यांच्या आवडीच्या वस्तू घेऊन द्या. एखादा अन्नाच्या ताटासोबत चौपेटीजवळ रडत त्यांना हे खूप आवडायचे असे म्हणण्याऐवजी निव्वळ ढोंग असतात ते. आठवा पॉईंट म्हणतो, स्वतःसाठी विश्रांतीची सोय करा. मरण्याच्या दिवसापर्यंत कामावर हा डोंगर रचू नका. जर तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत धावत राहणार तर शेवटी तुम्ही काही जिंकलेले नसणार. तुमच्या शरीराला आवश्यक असलेली विश्रांती द्या.
नववा पॉईंट एकदम महत्त्वपूर्ण आहे. झोपेसारखे दुसरे औषध नाही. अनावश्यक निद्रानाश कमी करा आणि शांतपणे झोपा. जेव्हा तुम्ही आजारी पडाल तेव्हा कोणीही तुमच्या दुःख वाटून घेणार नाही, ते तुम्हाला एकट्यालाच अनुभवावं लागणार. आणि लास्ट आणि दहावा, तुम्ही एकटेच आला आहेत हे कधी विसरू नका. तुमच्यासाठी कोणीतरी काहीतरी करेल यापेक्षा कमी करायला शिका. एक दिवस तुमची सावलीसुद्धा तुम्हाला सोडून जाणार. मृत्यूसुद्धा एकाकी असते, म्हणून आनंदाने एकटे राहायला शिका आणि खूप जगा, खूप आणि खूप जगा स्वतःसाठी.